पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण होतात आहे. त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये अ, कार्यशाळा देखील आयोजित करण्यात आली. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आता पावलं उचलण्यास सुरुवात झाली आहे. अ, शहराध्यक्ष आपल्यासोबत आहे बापू. खरं तर आज आपण पाहतोय अ, वरिष्ठ नेते आपल्या अ, प्रदेश कार्यकारिणीतले आज या ठिकाणी आले होते. जे स्थानिक पदाधिकारी आहे त्यांना कुठेतरी आता महानगरपालिकेमध्ये न्याय मिळवून द्यावा अशी सर्वांची भावना आणि त्या पद्धतीने कार्यशाळा देखील होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे, काय म्हणणं आहे?
खरं तर मोदीजींच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रदेश आणि केंद्रातून विकसित भारत समर्पित मोदीजी अकरा वर्ष असा आम्ही एक संकल्प सभा आणि त्या निमित्ताने Pimpri Chinchwad शहर जिल्ह्याची आमची कार्यशाळा होती. त्या कार्यशाळा आमचे सर्वच म्हणजे आमदार महेश लांडगे असतील, आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार अमरीशजी गोरखे, आमदार उमाताई, माजी आमदार अश्विनताई जगताप, आमचे सर्वच वरिष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते. आणि प्रदेशाचे जे आमचे महामंत्री आहेत राजेशजी पांडे आणि आमच्या प्रवासी प्रदेशाचे कार्यकर्ते आमच्या वर्षाताई डाळे खरं ते मार्गदर्शन करायला आले होते. आपण बोलल्याप्रमाणे आगामी महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून खरं तर आम्ही भारतीय जनता पार्टी कधी काम करत नाही कुठल्या निवडणुकीबरोबर. आम्ही ज्या पद्धतीने काम करतो की संघटन ज्या पद्धतीने संघटन वाढलं पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांची कामं झाली पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं की अकरा वर्षाचा जो कार्यकाल म्हणजे इथून मागचा सत्तर वर्षाचा कार्यकाल आणि मोदींचा अकरा वर्षाचा कार्यकाल, जगामध्ये ज्या पंतप्रधानांनी आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी केलेलं आहे, त्याच पद्धतीने हा देश जो आर्थिकमध्ये म्हणजे इकॉनॉमीमध्ये चौथ्या क्रमांकापर्यंत द्यायचं काम पण मोदीजी सरकारने केलेलं आहे. त्यांना समर्पित म्हणून खरं तर आम्ही सर्वच कार्यकर्ते हे सर्वसामान्यांपर्यंत या कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. त्यानिमित्त आजची कार्यशाळा होती.
अकरा वर्ष पूर्ण झालेले विकसित भारत संकल्प संकल्प सभा झाली या ठिकाणी. नेमकं जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांना काय मार्गदर्शन करण्यात आलं, कशा पद्धतीने आता इथून पुढे महानगरपालिकेसाठी तुम्ही तयारी करत आहात?
हे पहा, तुम्ही आता पाहिलं असेल कालच अधिसूचना आलेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीप्रमाणे चारचा प्रभाग निश्चित होतोय. अजून तसे काय आमच्यापर्यंत सूचना आलेल्या नाही. पण जे स्थानिक पदाधिकारी आमचे आहेत, जे आजी माजी नगरसेवक आहेत, कोण इच्छुक आहेत, त्यांना हे कार्यक्रमाची रूपरेषाच अशी मी दिली की आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत जातपर्यंत मोदीजींचा जो अकरा वर्षाचा कार्यकाळ आहे हा तुम्ही त्या नागरिकापर्यंत घेऊन चला. मग त्याच्यामध्ये मोदीजींचे जेवढे काही कार्यक्रम केले त्याच्यामध्ये त्यांचे प्रदर्शन असतील, दुसरा योगा डे आहे, अजून आमचे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जींची जयंती आहे, त्यांचे कार्यक्रम आहेत. आणि इंदिराजींच्या कार्यकालामध्ये म्हणजे पंचवीस तारखेला इंदिराजींचा जो कार्यकालामध्ये जो सगळ्यात आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी जो काळा दिवस होता याचा आम्ही सगळ्यांनी निषेध करतोय. त्या आणि प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्या ज्या ज्या वेळेस त्या आणीबाणीच्या काळामध्ये ज्या आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण जेलमध्ये टाकलं होतं, अशा कार्यकर्त्यांच्या आम्ही घरी जाऊन त्यांना सन्मान करतोय आणि चौकामध्ये आमच्या मंडल अध्यक्षांना घेऊन, आमच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांना घेऊन, आमच्या नगरसेवकांना घेऊन आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतोय. अशा प्रकारचे का
निश्चितच संपूर्ण तयारी झालेली आहे. आता पदाधिकारी देखील या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन केलेले आहे. वरिष्ठ नेते होते, त्यांनी देखील मार्गदर्शन केलेले आहे. काही पदाधिकाऱ्यांचा एकला चलोचा सूर आहे. अ, तुमची तयारी झाली, तुम्ही मागच्या वेळेस पण बोलले होते, यंदा काय नेमकी परिस्थिती आहे? अ, युती असेल नसेल तो नंतरचा भाग, पण तुमची काय भूमिका आहे?
खरं तर युती हा खरं तर प्रदेश कार्यवर कार्यकर्ते आमचे या राज्याचे मुख्यमंत्री असतील आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब, या राज्याचे कार्यकारी अध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे वरिष्ठ नेते सगळे असतील. खरं तर हा युती करायची नाही जातांचा विषय असेल, पण महानगरपालिकेमध्ये एकशे अठ्ठावीस ठिकाणी आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्ही ज्या पद्धतीने आम्ही इथं जो कार्यकाल आमचे सन्मानित सगळेच आमदार ज्या पद्धतीने करतात आहे त्याचा जर पाहिलं तर आम्ही शंभर प्लस या ठिकाणी राहतो.
तर अ, निश्चितच म्हणजे तुम्ही अ, शंभर प्लस जागेंची तयारी केलेली आहे, त्याप्रमाणे अ, पदाधिकाऱ्यांची देखील भेटीगाठ सुरू आहे, तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतंय ते सगळं.
तर बघा, आमच्याकडे आम्ही तुम्ही आज पाहिले तर कार्यशाळा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की आमची पूर्ण तयारी आहे. आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं की त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला समोर जातोय आणि जे गेले आठ वर्षातलं काम या महानगरपालिकेत सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही जर पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असू द्या, सर्वसामान्यांची घरं द्यायचा विषय असू द्या, कुणालावरती अन्याय होत नाहीये अशा प्रकारचं सगळं काम खरं तर आमचं सरकार आमचे सगळे सन्माननीय जे दोन हजार बावीस पर्यंत नगरसेवक होते त्यांचा कार्यकालही चांगला केलेला आहे आणि आत्ताचे आमचे सगळे आमदार खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पाहिलं असेल की शहराच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये आजही आमचे सगळे वरिष्ठ नेते याच्यामध्ये सहभाग घेतात. त्यामुळे निश्चित आम्हाला खात्री आहे की येणारी महानगरपालिकेची निवडणूक पण आम्ही शंभर प्लस असू.
अ, निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे होते. आज खरं तर अ, भारतीय जनता पार्टी Pimpri Chinchwad शहराची कार्यशाळा या ठिकाणी पार पडली, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि आगामी पालिका निवडणुकीसाठी आज थोडक्यात या ठिकाणी बिगुल वाजलेला आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीला अकरा वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने या ठिकाणी अ, संकल्पना सभा जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि या सभेच्या माध्यमातून आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी पदाधिकाऱ्यांना तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.